नमस्कार शेतकरी मित्रांनो, माहिती योजनेची mh तेरा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. pmkisan योजनेचा जो हप्ता आहे तो काही शेतकऱ्यांना मिळत होता, काही शेतकऱ्यांना मिळत नव्हता. त्याचं कारण काही तुमच्या नावामध्ये फरक होता, त्यामुळे तुम्हाला हप्ता मिळणे बंद झाले होते. परंतु आता नाव किंवा नव्याने नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. सुरू करण्यासाठी आणखीन एक पोर्टल उघडण्यात आलेलं आहे. pmkisanच्या पोर्टलवर एक नवीन अपडेट समोर घेऊन आलेले आहे. याच्यामुळे एखाद्या शेतकऱ्यांचे काही कागदपत्र किंवा काही चुकी झाली असेल, नोंदणी करताना रिजेक्ट करण्यात आला होता किंवा रिजेक्ट झाला असेल, अशा शेतकऱ्यांचा हप्ता बंद झाला होता. नवीन शेतकऱ्यांना काही कागदपत्र अपलोड करण्यासाठी जो तिथं ऑप्शन होता, पर्याय होता, तो मागे मागच्या महिन्या दोन चार महिन्याखाली बंद करण्यात आला होता. त्यानंतर नवीन नोंदणी अप्रूव्ह झालेली नव्हती, नवीन नोंदणी अप्रूव्ह होत नव्हती. पण आता शेतकऱ्यांनी एक, एक गोष्ट ध्यानात घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, आता अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन नावाचा एक नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन हा एक पोर्टल सुरू करण्यात आलेला आहे, वेबसाईट सुरू करण्यात वेब वेब सुरू करण्यात आलेला आहे. अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन या पर्यायाच्या माध्यमातून याच्यावर तुम्ही क्लिक करून शेतकऱ्यांनी आपली चुकीचा असलेला जो डाटा आहे तो परत तुम्ही योग्य करू शकता येईल. शिवाय नवीन कागदपत्राची मागणी करण्यात आलेली असेल तर ती मागणी तुम्ही परत एकदा अपलोड करू शकता. अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा कमेंटमध्ये मला विचारा, कमेंट करा. अजून अशीच माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत मी घेऊन येतो. हा ती गोष्ट वेगळी आहे, मी नवीन आहे तुमच्यासाठी, तुम्ही सर्वजण नवीन आहात माझ्यासाठी, आपला चॅनल नवीन आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान.